तर उशिरा लागण करून लवकर तोडणाऱ्यांसाठी एम एस दहा हजार एक नावाची जात आहे, जी सगळ्यात चांगली जात आहे. ही जात दोनशे पासष्ट या जातीपासून तयार केलेली आहे. ओळखायची कशी? हिरव्या रंगाचा ऊस असतो, वाडं हिरवं असतं. आठ नऊ महिन्याचा ऊस झाल्यानंतर कांडीवरती तुम्हाला चिरा पडलेले दिसतात, भेगा पडलेले दिसतात. फक्त या जातीमध्ये एकच दोष आहे, ऊस लोळण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असल्यामुळं काही शेतकऱ्यांना हा ऊस आवडतो आणि काही शेतकऱ्यांना आवडत नाही. पण लागणीच्या ऊसामध्ये खोडवं चांगलं येतं, चार पाच खोडवे घेऊ शकतो आणि कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन काढता येतं. म्हणून साठ टन, सत्तर टन, पंच्याहत्तर टन आणि ऊस तोडणी कालावधी दहा महिने, अकरा महिने आणि अतिउशीर झाला तर बारा महिने या दरम्यान तोडणीसाठी एम एस दहा हजार एक या जातीची निवड करावी. तिसरी ऊसाची जात आहे ती म्हणजे पीडीएन पंधरा झिरो बारा. तिसरी ऊसाची जात आहे पीडीएन पंधरा झिरो बारा. ही जी जात आहे ती जात फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या दोन जातीपासून तयार केलेली ही जात आहे. या जातीचं वैशिष्ट्य असं आहे, जाडी चांगली आहे, पेरातलं अंतर चांगलं आहे, वजनाला चांगला आहे, ऊस लोळत नाही आणि पानं सरळ वाढतात आणि पानाला जरा धार आहे. जर पानाला बोटानं तुम्ही खालीवर करून बघितलं तर ते ब्लेडनं पान हात का बोट कापू शकतं अशा पद्धतीची पानाला धार आहे. कांडीवरती थोडंसं मेन आहे आणि दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या जातीपासून तयार केलेलं असल्यामुळं त्या ठिकाणी जाडी, पेरातलं अंतर, वजनाला चांगले आहे आणि शहाऐंशी शून्य बत्तीस पेक्षा रिकव्हरी जास्त असल्यामुळं साखर कारखाने पण घेतात. फक्त या जातीमध्ये एकच दोष आहे, फुटवा उशिरा निघतो. साठ पासष्ट दिवसानंतर फुटवा दिसायला लागतो. साधारणपणे तीन साडेतीन महिन्यापर्यंत फुटवा निघत राहतो. जो काही फुटवा निघतो तो ताकदवान निघतो, सक्षम निघतो, त्याचं ऊसात रूपांतर होतं. म्हणून लेट निघाला म्हणून घाबरू नका. आणि जेटाकोम मोडायचाच असेल, रोप लागण केलेले असेल किंवा एक डोळा पद्धत लागण केलेली असेल तर पंधरा झिरो बारा मध्ये पंच्याहत्तर ऐंशी दिवसाचा ऊस झाल्यानंतर जेटाकोम मोडायला सुद्धा हरकत नाही, आपल्याला अपेक्षित फुटवा त्या ठिकाणी मिळू शकतो. तर माझ्या नजरेमध्ये तीन नंबरला ऊसाचं उत्पादन देणारी ऊसाची जात कुठली असेल तर पीडीएन पंधरा झिरो बारा. अर्थात दोन जातीची नावं सांगणार आहे. त्या जातीचा उल्लेख मी फक्त नवीन जाती असल्यामुळं थोड्या क्षेत्रावर लावून बघण्यासाठी म्हणून उल्लेख करणार आहे. पाडेगाव व ऊस संशोधन केंद्रानं शिफारस केलेल्या पीडीएन पंधरा झिरो सहा आणि पीडीएन तेरा डबल झिरो सात या दोन जाती नवीन आहेत. थोड्या क्षेत्रावर लावून बघाव्यात आणि कसा वाटतो श-, ऊस बघून मग पुढच्या वर्षी ज्या क्षेत्रावर लावायला हरकत नाही. थोडक्यात पाच दहा गुंठ्यावरती लागण करण्यासाठी पीडीएन तेरा डबल झिरो सात आणि पीडीएन पंधरा झिरो सहा. तुम्हाला अजून थोडंसं मोठ्या क्षेत्रावर एक एकर दोन एकरावर लावायचं असेल तर पीडीएन पंधरा झिरो बारा आणि लवकर लागण करून उशिरा ऊस तोडायचा असेल तर हमखास गॅरंटेड ऊस कुठला असेल तर को शहाऐंशी शून्य बत्तीस आणि उशिरा लागण करून लवकर ऊस तोडण्यासाठी एम एस दहा हजार एक.